नमस्कार, GI news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. umred शहरात दिवसाढवळ्या सायकल गेली चोरीला, भामटा चोर CCTV कॅमेऱ्यामध्ये झाला कैद, पोलिसात तक्रार दाखल. umred शहरातील शौर्य पॅरामेडिकल नर्सिंग इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थिनीची आज दुपारच्या सुमारास बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या परिसरातून एका भामट्या चोराने सायकल चोरून नेल्याचे वृत्त CCTVमध्ये कॅमेऱ्याबद्ध झाले आहे. शहरातील श्याम मेश्राम यांच्या नर्सिंग व पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटमधील विद्यार्थिनी DMLTला शिकत होती. आंबोली येथील विद्यार्थिनी कशिश बुटले ही नियमितप्रमाणे आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये सायकलने आली होती. इन्स्टिट्यूट खाली सायकल ठेवून ती वर्गामध्ये गेली. या परिसरात एका भामटा चोर जात असताना त्याला कुलूप नसलेली सायकल दिसली. त्याने वेळ न गमावता लगेच सायकलवर स्वार होऊन पळ काढला, परंतु तो हे विसरला की त्याच्या चोरीचा प्रकार हा कॅमेऱ्याबद्ध होत आहे. विद्यार्थिनी खाली येताच तिला तिची सायकल चोरीला गेल्याचे लक्षात येताच तिने शोधाशोध केली, तेव्हा या भामट्या महाशय चोराचा प्रकार CCTVतून पुढे आला. सदर चोरीच्या घटनेची तक्रार पोलिसांमध्ये दाखल करण्यात आली असून CCTVमधील चोराचा शोध घेण्याचे आव्हान आता पोलिसांसमोर आहे. एका गरीब विद्यार्थिनीला न्याय मिळवून देण्यासाठी पोलीस विभाग किती यशस्वी ठरतात याकडे उमरेडकरांचे लक्ष केंद्रित झाले आहे. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, nagpur.